विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज एकादशी, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे भारूड. फू बाई फू फुगडी फू, दमला सकाय रे माझ्या गोविंदा तू रे गोपाला तू. फू बाई फू फुगडी फू, दमला सकाय रे माझ्या गोविंदा तू रे गोपाला तू. स्वतःचा बापाला घेई त्याला घरात, स्वतःचा बापाला घेई त्याला घरात, नवऱ्याच्या बापाला उभं केलं ग दारात. फू बाई फू फुगडी फू, दमला सकाळी रे माझ्या गोविंदा तू रे माझ्या गोपाला तू. फू बाई फू फुगडी फू, दमला सकाळी रे माझ्या गोविंदा तू रे माझ्या गोपाला तू. स्वतःची आई आली दे खायला लोणी, स्वतःची आई आली दे खायला लोणी, नवऱ्याच्या आईला म्हणे आता पा भर पाणी, नवऱ्याच्या आईला म्हणे आता भर पाणी. फू बाई फू फुगडी फू, दमलाच काय रे माझ्या गोविंदा तू रे माझ्या गोपाला तू. फू बाई फू फुगडी फू, दमलाच काय रे माझ्या गोविंदा तू रे माझ्या गोपाला तू. आला आपला ग भाऊ दे रे खोबऱ्याची वाटी, आला आपला रे भाऊ दिली खोबऱ्याची वाटी, नवऱ्याच्या भावाला हकलून दे ग पाठोपाठी, नवऱ्याच्या भावाला हकलून दे ग पाठोपाठी. अगं फू बाई फू फुगडी फू, दमला सकाय रे माझ्या गोविंदा तू रे माझ्या गोपाला तू. फू बाई फू फुगडी फू, दमला सकाय रे माझ्या गोविंदा तू रे माझ्या गोपाला तू. स्वतःची बहीण आली घेईल नवी साडी, स्वतःची बहीण आली घेईल नवी साडी, बाप नवऱ्याच्या बहिणीला म्हणे आली वेडी, नवऱ्याच्या बहिणीला म्हणे घरात आली वेडी. फू बाई फू फुगडी फू, दमला सकाळी रे माझ्या गोविंदा तू माझ्या गोपाळा तू. फू बाई फू फुगडी फू, दमला सकाळी रे माझ्या गोविंदा तू रे माझ्या गोपाला तू. स्वतःची भाऊजाई आली गोड गोड बोले, स्वतःची भाऊजाई आली गोड गोड बोले, नवऱ्याच्या बाजूला टोचून टोचून बोले आता फुगडी फू, नवऱ्याच्या भाऊजाईला टोचून टोचून बोले आता फुगडी फू. फू बाई फू फुगडी फू, मला सकाळी रे माझ्या गोविंदा तू माझ्या गोपाला तू. दमला सकाळी रे माझ्या गोविंदा तू रे माझ्या गोपाला तू. स्वतःच्या लेकराला घेतीकडे, स्वतःच्या लेकराला घेतीकडे, जावयाच्या मुलाला म्हणे आला उताडे, जावयाच्या मुलाला म्हणे आला उताडे. फू बाई फू फुगडी फू, दमला सकाळी रे माझ्या गोविंदा तू रे माझ्या गोपाला तू. फू बाई फू फुगडी फू, दमला सकाळी रे माझ्या गोविंदा तू रे माझ्या गोपाला तू. माहेरचं गोपाल आनंदाने पळे, माहेरचं गोताला आनंदाने पळे, नवऱ्याच्या गो गोताला नागमुळे डोळे.
नवऱ्याच्या गोताला नाक मोडी डोळे, फुगडी फू फू बाई फू फुगडी फू. दमलास काय रे माझ्या गोविंदा तू, रे माझ्या गोपाला तू. फू बाई फू फुगडी फू. दमलास काय रे माझ्या गोविंदा तू, रे माझ्या गोपाला तू. सासूबाई म्हणे कशी झाली मला चोरी, सासूबाई म्हणे कशी झाली मला चोरी. कशी बदलली दुनिया आता सारी बाई फू फुगडी फू. दमलास काय रे माझ्या गोविंदा तू, रे माझ्या गोपाला तू. सासूबाई म्हणे कशी झाली मला चोरी, सासूबाई म्हणे मला कशी झाली चोरी. बदलली काय दुनिया आता सारी, कशी बदलली दुनिया आता सारी ग बाई फू बाई फू फुगडी फू. दमलास काय रे माझ्या गोविंदा तू, रे माझ्या गोपाला तू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.